अंबरनाथमध्ये कल्याण लोकसभा खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते गावदेवी मैदान येथे संगीत व प्रकाशमय जॉगिंग ट्रॅक, छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, सावित्रीबाई फुले महिला स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र, राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यान आणि राष्ट्रमाता जिजाऊ व बाळ शिवाजीराजे यांच्या शिल्पाचे अनावरण देखील करण्यात आले. अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्या विशेष प्रयत्नाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोरील गावदेवी मैदानाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. यावेळी खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते गावदेवी मैदानातील विविध विकास कामांचे लोकार्पण पार पडले.
सुभाषजी साळुंखे आणि सुवर्णा साळुंखे यांच्या पुढाकाराने या गावदेवी मैदानामध्ये छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर महिलांना प्रशिक्षण केंद्र आणि त्याचबरोबर लोकांना जॉगिंग ट्रॅक आणि राजमाता जिजाऊ व बाल शिवाजी शिल्प याचं देखील उद्घाटन अनावरण या ठिकाणी आज पार पडलं. मी नगरसेवक सुभाषजी साळुंखे यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या या वॉर्डमध्ये त्यांनी करून घेतलं. त्याचबरोबर बाजूलाच UPSC भवन देखील आहे, ते देखील त्यांच्याच वॉर्डमध्ये आहे. त्यांच्या पुढाकाराने हे झालेलं आहे. चांगलं काम या अंबरनाथमध्ये होत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अंबरनाथमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर आता हॉस्पिटल, त्याचबरोबर अंबरनाथचं शिवमंदिरचा कॉरिडॉर, नाट्यगृह, या सगळ्या लोकोपयोगी कामं जे आहेत या माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतोय.
यावेळी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह इतर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.